तृप्तीचा काय संबंध आहे सांगूया आपण.
नक्कीच.
मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सर्वांना सांगतो की आणखी खूप जणांना असं वाटतं की लैंगिक समस्या ह्या फक्त पुरुषांना असतात आणि स्त्रियांचा त्यामध्ये फार काही रोल नसेल, पण अजिबात असं नसतं, हे तुम्हाला माहीत असावं. आता यांनी काय विचारलं आपल्या भगिनीने की ओ शॉट थेरपी असं असतं का काही? हे बघा, नॅचरली प्रेग्नन्सी होणं, त्या ठिकाणी डिलिव्हरी होणं, मेन्सेसमध्ये चेंजेस होणं, त्या ठिकाणी डिलेपणा येणं आणि बऱ्याचदा तृप्ती म्हणजे ऑर्गॅझम. खूप जणांना हे ऑर्गॅझम माहीत नसतं काय ते. ऑर्गॅझममध्ये क्रिया पूर्ण झाल्यानंतर समोरच्या पार्टनरमध्ये डोपॅमिन, ऑक्सिटोसिनसारखे हार्मोन तयार होऊन खालचा जो पेल्विक भाग असतो तो आकुंचन आणि प्रसरण पावतो, त्याला ऑर्गॅझम म्हणतात. या ठिकाणी हे ऑर्गॅझम काही जणांना होत नसेल, त्या ठिकाणचा जी पॉईंट जो योनीच्या मुखाच्या दीड इंच आतमध्ये असतो, नर्व आणि वेसल्स डॅमेज झालेले असतील तर आपल्याच प्लेटलेट काढून त्याला ॲक्टिवेट करून त्या ठिकाणी इंजेक्ट केल्यानंतर नवीन नर्व्स, नवीन वेसल्स, नवीन फायब्रोब्लास्ट तयार होऊन परत त्या ठिकाणी जो ढिलेपणा आहे तो आकुंचन पावला जातो आणि सेन्सेशन देखील चांगले येतात. अर्थातच या ठिकाणी ओ शॉट थेरपी डेकेअर ट्रीटमेंट आहे. अतिशय चांगल्या संवेदना, ऑर्गॅझम आणि त्या ठिकाणी आलेला सैलपणा हे देखील दुरुस्त करता येते.